तर सार्वत्रिक लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात पाच टप्प्यात घेण्यात आलेल्या आहेत आणि या निवडणुकीची मतमोजणी राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात उद्या सकाळी आठ वाजल्यापासून होणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीनं होण्याच्या दृष्टीनं यंत्रणा सर्व निशी तयारीनिशी सज्ज झाल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय यांच्या मार्फत देण्यात आली आहे. आणि राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघामधील मतमोजणी केंद्रावर एकूण चौदा हजार पाचशे सात अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले. महाराष्ट्रात एकूण दोनशे एकोणनव्वद हॉलमध्ये चार हजार तीनशे नऊ मतमोजणी टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. तर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त सगळ्या मतदान केंद्रांवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. राज्यात अठ्ठेचाळीस मतदारसंघात मतमोजणी होणार आहे. त्यापैकी चौदा हजार पाचशे सात अधिकारी कर्मचाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. तर तीन हजार तीनशे सत्याहत्तर अधिकारी आणि कर्मचारी राखीव आहेत. राज्यात दोनशे एकोणनव्वद हॉलमध्ये ही मतमोजणी होणार आहे. चार हजार तीनशे नऊ मतमोजणी टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. तर फक्त पासधारकांनाच आत प्रवेश मिळणार आहे. प्रवेशद्वारावर देखील सगळ्यांची कसून तपासणी केली जाणार आहे. तर मुंबईमध्ये तीनशे मीटर परिसरात मनाई आदेश लागू करण्यात आले. तर मतमोजणी केंद्रात स्वतंत्र मीडिया सेंटर देखील असेल. तर ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी राज्याकडे आणि देशाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. राज्यात सुद्धा मतमोजणीसाठी आता प्रशासन सज्ज झालेलं आहे. चौदा हजार पाचशे सात कर्मचाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मतदान केंद्रावर पोलिसांचा कडक बंदोबस्त सुद्धा असणार आहे आणि तीनशे मीटर परिसरात मनाई आदेश देखील लागू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण देशाचं भवितव्य जे आहे ते उद्याला सम-, समजणार आहे आणि याकडे, अ, देशाचं लक्ष लागलेलं आहे, संपूर्ण जगाचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मतदान केंद्रावर पोलिसांचा कडक बंदोबस्त पाहायला मिळेल. सकाळी आठ वाजल्यापासून राज्यात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे उद्या कोणाची प्रतिष्ठा पणाला, कुणाचा विजय, कुणाचा पराजय या सगळ्यांची कोळी जी आहे ती उलगडणार आहे आणि उद्या सगळं राज्यातलं चित्र स्पष्ट होणार आहे.
चार तारखेला जी मतमोजणी होणार आहे ती तीन ठिकाणी होणार आहे. बारामती आणि पुणे या मतदारसंघासाठी जी मतमोजणी आहे ती F C I godown Koregaon park या ठिकाणी होईल. मावळची जी मतदान मतमोजणी आहे ती बालेवाडीच्या स्टेडियममध्ये होईल आणि शिरूरची जी मतमोजणी आहे ती रांजणगाव एम I D सीमधील एफ सी आयच्या गोडाऊनमध्ये होणार. इलेक्शन कमिशनच्या ज्या डायरेक्टिव्ज आहेत त्या डायरेक्टिव्जप्रमाणे या तिन्ही ठिकाणी मतमोजणीच्या तिथंच आपले ॲक्च्युली ई व्ही एम पण स्टोअर केलेले आहे. म्हणजे ई व्ही एम स्टोरेज आणि मतमोजणी हे एकाच प्रिमायसेसमध्ये आहे. मतमोजणीच्या दिवशी.
तर देशात सध्या उष्णतेची लाट आहे आणि गेल्या काही दिवसांमध्ये आगीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली आणि याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी महत्त्वाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत रुग्णालय आणि सार्वजनिक ठिकाणी आग आणि विद्युत सुरक्षा तपासणी मोहीम नियमित राबवण्याचे आदेश दिलेत. यावेळेस मोदी यांनी ईशान्येकडील राज्यात रेमल चक्रीवादळानंतर उद्भवलेल्या परिस्थितीचा आणि लोकसभेचा निकाल जाहीर झाल्यानंतर नवीन सरकारच्या आगामी शंभर दिवसांच्या कार्यपद्धतीचा पद्धतीचा आढावा देखील त्यांनी घेतलेला आहे. तर चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी भाजपनं विशेष तयारी केली आहे. भाजपनं प्रचारापासून मतदानापर्यंत आणि आता मतमोजणीपर्यंत प्रत्येक बूथवर आपली उपस्थिती सुनिश्चित करण्याचं धोरण राबवलंय. त्यानुसार उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी देशभरातील बूथ एजंट्स, बूथ प्रभारी आणि काउंटिंग एजंटसाठी पक्षाकडून मार्गदर्शक तत्व जारी करण्यात आलेली आहे. तर मतमोजणीसाठी भाजपनं जी विशेष तयारी केली, आपण ग्राफिक्स पाहतोय. देशभरातील बूथ एजंट, बूथ प्रभारींसाठी मार्गदर्शक तत्व जारी. ईव्हीएमवर विशेष लक्ष केंद्रित करा असे आदेश दिलेले आहेत. तर ईव्हीएमचं सील व्यवस्थित तपासा हे देखील सगळ्या या ठिकाणी असणाऱ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आणि सगळ्या व्यवस्थेला सांगण्यात आलंय. तर ईव्हीएममध्ये छेडछाड झाल्यास आक्षेप नोंदवा आणि ईव्हीएममध्ये पांढरा कागद नसेल तर तक्रार करा असं देखील सांगण्यात आलेलं आहे. प्रत्येकानं फॉर्म सेव्हन्टीन सी हा काळजीपूर्वक तपासा हा देखील आदेश देण्यात आलेला आहे. त्यामुळे मतमोजणीसाठी भाजप आता सज्ज आहे.
देशभरामधील बूथ एजंट्स, बूथ प्रभारींसाठी मार्गदर्शक तत्व जारी. तर ईव्हीएमवर विशेष लक्ष केंद्रित करा आणि ईव्हीएमचा सील तपासा हे सांगण्यात आलं. आणि शिवाय आता भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्त्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. दिल्लीमध्ये भाजप मुख्यालयामध्ये ही बैठक होणार आहे. विनोद तावडे प्रवक्त्यांचा क्लास घेणार असल्याचं कळतंय. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या राष्ट्रीय प्रवक्त्यांची आज दिल्लीमध्ये महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात आली आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे हे सगळ्या प्रवक्त्यांशी चर्चा करणार आहेत आणि दिल्लीतील भाजप मुख्यालयात या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निवडणूक निकालादरम्यान वाहिन्यांवर होणाऱ्या चर्चांच्या अनुषंगानं तयारीसाठी ही बैठक असेल असं सांगण्यात येतं आणि यावेळेस सर्व प्रवक्त्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या जाणार आहेत. तर आता एक्झिट पोलनुसार देशात एनडीएला तीनशे साठ जागा मिळतील, तसंच मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असा दावा भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी केलेला आहे. महाराष्ट्रात काही जागा कमी होत आहेत, मात्र एक्झिट पोलपेक्षा मोठं यश मिळेल असंही ते म्हणाले. उद्धव ठाकरे दोन अंकी आकडा देखील पार करू शकणार नाहीत असंही दरेकरांनी म्हटलंय.
मला वाटतं निर्विवादपणे जे काही एक्झिट पोलच्या एजन्सी आहेत त्यांचा सारासार विचार केला तर ॲव्हरेज तीनशे साठ ते सत्तर जागा महायुतीला देशामध्ये मिळतील आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे त्या ठिकाणी देशाचं नेतृत्व करतील अशा प्रकारचं स्पष्ट एक्झिट पोल त्या ठिकाणी दिसतोय. आणि त्याच्यामुळे हा तर काय भारतीय जनता पार्टीच्या एजन्सी नाहीत किंवा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही. उद्धव ठाकरेंना कमीत कमी सहा जागा, जास्तीत जास्त सात जागा त्या ठिकाणी मिळतील अशा प्रकारचा माझा अंदाज आहे आणि त्याच्यामुळे दोन आकडा सुद्धा उद्धव ठाकरे पार करू शकत नाहीत अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रामध्ये उबाठा सेनेची आहे.
अपक्ष आमदार रवी राणा यांनी उद्धव ठाकरेंबाबत मोठं विधान केलंय. देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर पंधरा दिवसांमध्ये उद्धव ठाकरे त्यांच्या सोबत दिसतील असं वक्तव्य रवी राणा यांनी केलंय. तर ठाकरे पुन्हा पंतप्रधान होतील, ठाकरे पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत ते दिसतील, कारण येणारा काळ हा नरेंद्र मोदी यांचा आहे. देशाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गरज आहे असं देखील रवी राणा यांनी म्हटलंय. आणि याच मुद्द्यावरून संजय शिरसाट यांनी देखील ठाकरेंच्या भूमिकेवर निशाणा साधलाय.
आणि मला असं वाटतं की ज्या उद्धव ठाकरेंनी इलेक्शनमध्ये टीका केली, टिप्पणी केली, ते उद्धव ठाकरे देशाचे पंतप्रधान मोदीजींची शपथ झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये जी खिडकी देवे मोदीजींनी उद्धव ठाकरेंनी उघडी ठेवलेली आहे त्या खिडकीतून तुम्हाला आतमध्ये दिसेल. हे खऱ्या अर्थानं काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
ओ, पडद्यामागं हालचाली नाही, आता पडदा बाजूला गेलेला आहे, हालचाली डायरेक्ट व्हायला लागलेल्या आहेत. हे प्रत्येक कॉमन माणसाला सुद्धा कळतात. यांचं प्रयत्न सर्व प-, पद्धतीने चालू आहेत. आता यांना त्या आघाडीमध्ये राहायचं नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि म्हणून ते उद्या आले तर एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाहीये. भूमिका स्पष्ट असली पाहिजे. भविष्यात मध्ये आपण काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जाणार नाही, नाहीतर एकोणीसची पुनरावृत्ती जर होत असेल तर त्याला काही अर्थही नाही.
पुण्यामधील आलेल्या एक्झिट पोलनंतर दोन्ही उमेदवारांनी दावे प्रतिदावे केले, तर एक्झिट पोलनुसार पुण्यात मुरलीधर मोहोळ खासदार होतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यानिमित्तानं मुरलीधर मोहोळांनी भाजप पुण्यात सव्वा लाखांच्या लीडनं जिंकणार असल्याचा दावा केलाय. तर त्याला आता रवींद्र धंगेकरांनी प्रत्युत्तर देत दोन दिवस आनंदात राहू द्या, चार तारखेला निकालानंतर त्यांचा आनंद टिकेल की नाही हे पाहू असं म्हणत त्यांनी मोहोळांवर निशाणा साधलाय.
राज्यामध्ये पाच वर्ष देवेंद्रजींचं सरकार आणि आत्ताचं महायुतीचं सरकार, त्या एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, देवेंद्रजी असतील आणि महानगरपालिकेमध्ये आम्ही पाच वर्ष केलेलं काम, मला असं वाटतं लोकांनी हे पाहिलं. पुणेकर, मी मागे म्हणालो की पुणेकर हे विचाराला मत देतात, विकासाला मत देतात. या शहराचं भविष्य पुढच्या काळामध्ये कोणाच्या हातात सुरक्षित राहील याचा विचार पुणेकर करतात आणि त्याचं उत्तर निश्चितपणे मोदीजी होतं आणि म्हणून आम्हाला विश्वास होता.
आणि निकाल बघून काही लोक खुशीत आहेत, परंतु चार तारखेला पुणेकरांचा निकाल येणार आहे आणि पुणेकरांचा निकाल तुम्हाला पुणेकरांच्या बाजूने दिसेल हा माझा विश्वास आहे. आणि कुणी आनंदात दोन दिवस राहायचं तर राहू द्या, परंतु चार तारखेला दहा वाजता सकाळी पुणेकरांचा निकाल लागलेला दिसेल आणि त्याच्यामध्ये पुणेकरांचा उमेदवार हा जिंकलेला दिसेल.